बीडमधील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये मंत्री धनंजय मुंडेंच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे बीडमध्ये सर्वपक्षीय मोर्चा काढण्यात आला धनंजय मुंडेंची मंत्रिमंडळामधनं हकालपट्टी करावी अशी सर्वपक्षीय मागणी करण्यात आली आहे त्यामुळे या प्रकरणात धनंजय मुंडेंचा पाय आणखी खोलात जाण्याची शक्यता आहे पाहुयात या संदर्भातला खास रिपोर्ट मोर्क्याचा सूत्रधार धनंजय मुंडे धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची सर्वपक्षीय मागणी मागणी बीडमध्ये संतोष देशमुख हत्येच्या निषेधार्थ एल्गार सरपंच संतोष देशमुखांच्या हत्येच्या निषेधार्थ बीडमध्ये मध्ये सर्वपक्षीय एल्गार पुकारण्यात आलाय सर्वपक्षीय नेत्यांनी धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची थेट मागणी केली आहे संभाजीराजे छत्रपतींनी तर थेट नाव घेऊन आक्रमक हल्ला बोल केलाय सरपंच हत्या प्रकरणातील सूत्रधार धनंजय मुंडे मी नाव घेऊन बोलतो असं म्हणत संभाजीराजेंनी मुंडेंच्या हकालपट्टीची मागणी केली इतकंच नाही तर धनंजय मुंडेंना बीडचं पालकमंत्री करू नका अन्यथा छत्रपती घराण्याला बीडचं पालकत्व स्वीकारावं लागेल असा थेट इशाराच संभाजीराजे छत्रपतींनी राज्य सरकारला दिलाय हा जो आहे त्या मोर्चा आश्रय देता दे जो कोण आहे तो धनंजय मुंडे मी नाव घेऊन सांगतोय नाव घेऊन कोर्ट करून छत्रपती केव्हा कोर्ट करत नाही तरी मी कोर्ट घेऊन सांगतो तो आश्रय को सांग दाता धनंजय मुंडेला देऊ देऊनच आहे मी त्यावेळी सांगितलं होत मला माहित नाही त्याचा राजीनामा घेते काय देतील त्याला हकलपट्टी करतील पण बीडच्या सगळ्या जगतातल्या लोकांना मला हे सांगायचं आज आणि ते सांगण्यासाठी जर चालू आणि पालकमंत्री पद दिलं तर हा संभाजी छत्रपती घराना बीडचा पालक होता घेणार आम्हाला दहशत चालत नाही मी सभागृहातही बोललो होतो आणि आजही बोलतोय आका बी काय का नाही आकाचा बात आहे एवढी जनता सांगते तरी आपण नाव नाही एवढ्या जनतेला माहिती मंत्रिमंडळात ठेवलाय कशाला म्हणून जरांगे पाटलांनी तर थेट मंत्र्यांच्या अटकेची मागणी केली मंत्र्यांना अटक करण्यासाठी राज्यपालांची परवानगी लागते राज्यपाल तुमचेच आहेत परवानगी घ्या आणि लगेच उचला अशी आक्रमक मागणी जरांगे पाटलांनी केली जरी सरकार पक्षाला किंवा काही जातीवादी मंत्र्यांना या राज्यात विध्वंस घडून आणायचा असला तरी आम्हाला घडवून येऊ द्यायचा नाही हे प्रामाणिकपणानं सांगतो तुम्ही सगळ्यांनी जावं त्या आरोपींना पकडायच्या बाबत मुख्यमंत्र्यांशी बोलावं आणि कुटुंबाला घरी येऊन सांगावं आम्ही दोन दिवसात तीन दिवसात सगळे पकडणार आहेत आणि जर ज्या नेत्यानं मंत्र्यानं आमदारांना त्यांना पळून लावले त्याचाही कुटुंब उठून आठ टाका म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी पळून ना घरी त्यालाही मध्ये जाऊ द्या काय त्याची परवानगी अटक करायची परवानगी फक्त राज्यपालची तर लागते विरोधी पक्षाला अटक करायचं असलं तर राज्यपालाची परवानगी लागते एखाद्या मंत्र्याला अटक करायचं असलं तर राज्यपालाची परवानगी लागते राज्यपाल तुमचाच त्या बिचार्याला काही काम नाही तेवढं काम तरी होईल एखाद्या झटक्यात तुमचा वेळ आडायचं कमी होऊन जाईल बीड मधल्या मोर्चाला सर्वपक्षीय नेते उपस्थित होते संतोष देशमुखांच्या हत्येमागे वाल्मिक कराड असल्याचा आरोप आमदार संदीप क्षीरसागर सातत्यानं करताय वाल्मिक कराडला धनंजय मुंडेंचं संरक्षण सा असल्याचा थेट आरोप आमदार संदीप क्षीरसागर यांनी केलाय या वाल्मिकांनाला संरक्षण हे जे आहे धनंजय मुंडे साहेबांचं आहे प्रमुखपणे मागणी आहे मला भूलून द्या व्यवस्थित एक तो केस जनाव आला केस तर ह्या केस मध्ये तीनशे दोन मध्ये खटकार असतान मध्ये त्याचं नाव आलं पाहिजे वाल्मिक कराडला अटक झाली पाहिजे ही केस अंडर ट्रायल चालली पाहिजे ही फास्ट ट्रॅक वर चलतात म्हणून सरकारने जाहीर केलंय तोपर्यंत धनंजय मुंडे साहेबांचा प्रयत्नामागे जेव्हा विरोधकच नव्हे तर सत्ताधारी पक्षातील आमदारांनीही या प्रकरणावर कारवाईची मागणी केली आहे भाजपा आमदार सुरेश धस पहिल्या दिवसापासून संतोष देशमुख हत्या प्रकरणात आक्रमक भूमिका घेऊन कारवाईची मागणी करताय हिटलर तयार झाला की काय असा सवाल करून सुरेश धस यांनी धनंजय मुंडेंवर कारवाईची मागणी केली आहे वैशिष्ट्य असे कोण करणारेच घरी पाणी भरते ते बी ह्यांच्याच घरी पाणी भरते विरोधकांच्या खांद्याला खांदा लावून सत्ताधारी पक्षाचे नेतेही बीड मधल्या सर्व पक्षीय सहभागी झाले होते तपास होत नाही तोवर अजित धनंजय मुंडेंची हकालपट्टी करावी अशी मागणी नरेंद्र पाटलांनी केली तर कराड कराडसो किंवा इतर कुणीही त्यांना अटक करा अशी आग्रही मागणी आमदार अभिमन्यू पवार यांनी केली धनंजय मुंडे लवकरात लवकर या मुख्य आरोपीला जे कोणीही असतील किती मोठे असतील आणि असतील कोणी असतील सगळ्यांना अटक नाही यांना अटक नाही झाली तर असा मोर्चा पुन्हा लातूर नाही होईल कुणा नाही होईल हे आश्वासन तुम्हाला या निवेदन देतो असा जो सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणावरनं मंत्री धनंजय मुंडेंचा पाय आणखी खोलात गेलाय वाल्मी कराड यांच्या जवळीकीवरून धनंजय मुंडेंवर गंभीर आरोप केले जात आहेत आता थेट धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी करण्यात आली आहे देशमुख हत्या प्रकरणामुळे धनंजय मुंडेंना मंत्रिपदावरनं पाय उतार व्हावं लागणार का हे पाहणं आता महत्वाचं आहे योगेश खरे झी चोवीस तास बीड